ट्रॅक्टरखाली सापडून ऊसतोड मजुराचा मृत्यू, दौलत-अथर्व साखर कारखान्याच्या गाडी अड्ड्यात घटना. ट्रॅक्टरखाली सापडल्याने एका ऊसतोड मजुराचा मृत्यू झाला. ही घटना हलकर्णी ता चंदगड येथील दौलत-अथर्व साखर कारखान्याच्या गाडी अड्ड्यामध्ये घडली. उत्तम दगडू पाळवदे वय एकसष्ट, सध्या राहा गाडी अड्डा दौलत-अथर्व साखर कारखाना, मूळ राहा सासुरा, पो देवगाव असे मृताचे नाव आहे. शनिवारी मध्यरात्री दीडच्या सुमारास आर्थिक देवाणघेवाणीच्या कारणावरून पैसे वसूल करण्यासाठी ट्रॅक्टर घेऊन जात असताना आर्थिक व्यवहारातून प्रकार घडल्याची चर्चा सुरू होती. मृत उत्तम यांच्या कुटुंबियातील एकाचे आणि चंदगड तालुक्यातील काही जणांबरोबर आर्थिक देवाणघेवाण झाली होती. यातील पैशांची वसुली व्हावी म्हणून ट्रॅक्टर अन्य ठिकाणी नेण्यात येत होता. या दरम्यान हा प्रकार घडल्याची चर्चा कारखाना ऊस वाहतूक दरामध्ये सुरू होती. या घटनेची नोंद करण्यासाठी शनिवारी रात्री चंदगड पोलीस ठाण्यात प्रक्रिया सुरू होती. उत्तम हे दौलत अथर्वकडे ऊसतोड मजूर व ट्रॅक्टर चालक होते. शुक्रवारी गाडी अड्ड्यात ऊसाच्या ट्रॉल्या सोडून ट्रॅक्टर बाजूला लावून ते झोपले होते. यावेळी अज्ञातांकडून रात्री दीडच्या सुमारास ट्रॅक्टर सुरू करून इतर ठिकाणी नेण्याचा प्रकार सुरू होता. या दरम्यान उत्तम झोपेतून उठले. आपला ट्रॅक्टर कोणीतरी नेत असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. त्यांनी संबंधित व्यक्तीस रोखण्याचा प्रयत्न केला, पण ती व्यक्ती तसाच ट्रॅक्टर पुढे नेत होता. या दरम्यान उत्तम हे ट्रॅक्टरखाली सापडून गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर उपचार सुरू असताना कोल्हापूर येथील सीपीआर रुग्णालयात शनिवारी मृत्यू झाला. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.